हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे हरतालिका, तर त्याची मी pooja करणार आहे. आंघोळ वगैरे झाली आहे माझी, खाली जाऊन आता आले. सगळं पूजेचं सामान घेऊन आले आणि पूजेचं सामान एवढं जर महाग <laughs> खूप जास्त, जेवढं काय लागतंय ते सगळं घेऊन आले. मग ते राहू दे बाबा, जे बाप्पा आहे जे बाप्पा जे जे. तर ही अशा आणलेल्या आहेत बाहेरून मी हरतालिका. मावडा इकडे बघतो, तू कशी दिसती बाबा? तू आंघोळ केली का? हिने बी आंघोळ केली आणि ह्या माणसांना नाही केली आंघोळ. फारच कसली आणखी. काय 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 बोल काय? तिला तीच पाहिजे, तीच पाहिजे. नको रे बाळा, ती फुटत असते नंतर नंतर. जे जे बाप्पा आहेत बाबा, जे जे कर बरं तू, जे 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 कर ना तू, जे जे. नाही म्हण, तिला तीच द्यायचे. हातात दे म्हणती मम्मा मला, हातात दे ग मम्मा. धर धर की धर, नाही ती आणि ती सेमच आहे. धर. <laughs> भीती तर वाटती किती. धर, नाही काय होत. आणि एवढे दीदी दीदी दीदी. तर पूजेचं सामान काय काय आणलं ते मी आता दाखवते पटपट. थांब. तर फळं आणलेले आहेत, त्याच्यामध्ये फुलं आहेत, हे वटीचं सामान आहे, नंतर नारळ आहे, ही फांद्या आहेत आणि इथं आहेत पानं. काय झालं मिस्टर? मावडा ती पूजेला आणलंय बाळा, तुला खायचंय? <laughs> पप्पा द्या ना मला, पप्पा पप्पा द्या ना मला. पूजेसाठी आणलं होतं ना मी.
ह्याला कट कसं काय लागलं?
पडलं होतं खाली, त्याच्यामुळे चिर गेली वाटतं त्याला. मवडा एक एक तर घे. अगं ती पूजेला आणले तर सगळेच काय खायला नाहीत आणले मी. उद्या ऐका तुम्ही आणखीन फोडा. खाती आता एक, बाकीचे राहू द्या चार. तर मी ना आता माहीला बनवून दिलेले आहे थालीपीठ. कशाचं बनवायले ते मी आता दाखवते तुम्हाला. तर इथं बटाटा खिसून घेतलाय, बीट खिसून घेतलाय, कांदा टाकलेला आहे आणि काकडी. माझ्याकडे जेवढं काय होतं ना घरातलं ते सगळं खिसून घेतलंय. आणि ह्याच्यामध्ये आता डाळीचं पीठ एक टाकणार आहे, बाजरीचं पीठ एक टाकणार आहे थोडंसं, आणि थोडंसं गव्हाचं पीठ. ह्या सगळ्याचं मिक्स करून मी तिला थालीपीठ बनवून देणार आहे. बघू आता ती खाते का नाही ती. ह्याच्या आधी मी तिला कधी थालीपीठ दिलेलं नाही करून. तिनं भाकर खाती, चपाती खाती, बाकी सगळं खाती. आणखीन तिला मी थालीपीठ दिलं नाही. तिखट आम्ही केलं होतं, पण एकदा तिखट केलं होतं ते काही तिनं खाल्लं नव्हतं. हे आता थोडंसं नॉर्मल म्हणजे सपक करते, बघू आता खाती का. तर इथं मी पहिले एकच बनवून घेतलाय, हिला खाऊ घालते आता. बघते ही काय करते पोरगी, लय नखऱ्याची ही तर. तिला लय चव घेऊन खाऊ वाटते. थांब, गरम आहे, गरम आहे, मी देते तुला, मी देते. थांब, गरम आहे, दे दे दे. ओ माझ्या हातात आहे, माझ्या हातात आहे. आकर आकर. बरं तू खा खा.
खा खा, छान लागतंय. छान छान बाबा, छान छान, छान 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 छान. कर बरं, कसं करते तू? आवडलं वाटतं, आवडलं. बर, काय झालं? हो मी खाते, हो मी खाते, मी खाऊ, मी खाऊ, मी खाऊ. तिला तिच्या हाताने खायचं असतंय. लय हाय आगाऊ. बरं हातात धर तुझ्या, धर हातात, हातात धर तुझ्या, ही धर, ही धर, ही धर.
तर मी ना आता करणार आहे pooja. आमचे मिस्टर गेलेत बाहेर, म्हणले होते एका तासात येतो, एका तासात काय ती येत नाहीत कधीच. आता 2 तास होईल. चला गेले मी पटकन करून pooja आणि परत आणखी मला स्वयंपाक पण करायचा आहे.
तर इथं माझी आता pooja झालेली आहे, दिवा लावलेला आहे. तर अशा प्रकारे केलेली आहे. फळं वगैरे, तांब्या, नारळ आणि वर पण आता नाही जिलेबी एक आणलेली. आणि ह्याच्यामध्ये काय I think dabeli आहे वाटतं, दाबेली. आणि ह्याच्यात कोथिंबीर, शेपू, पालक.
तर आम्ही आता करणार आहोत जेवण. संध्याकाळचे 10:30 वाजले. मिस्टर 6 वाजता झोपलेत. किती वेळ झाले मी उठवायला जेवण करायला तरी उठणार होते. तर आता बळच उठवले, आता घेतोय जेवायला. माहीला पण झोपवलंय तिला. आणि केलेलं आहे पालकाची भाजी, चपाती आणि भात. दुसरं काय केलेलं नाही वेगळं असं. चलो.